नोटबुक देतो, त्याच्यावर रिमार्क मारतात, तो रिमार्क तुम्हाला वाचून दाखवतो. किती दूरदृष्टी होती चव्हाण साहेबांना. उजनीचं धरण, सोलापूर जिल्हा जो आहे तो सोलापूर जिल्हा हा रब्बीचा जिल्हा, म्हणजे आत्ता पाऊस पडल्यानंतर शाळू पेरायचा, त्याला शाळवाचं कोठार म्हणायचे आणि पुन्हा माणसं मग इतर ठिकाणी पुण्या मुंबईला कामाला जायची. त्या उजनीच्या परिसरामध्ये भीमा नदी अडवण्याची भूमिका ही चंद्रभागा, त्याला पंढरपूर जवळ म्हणतात, आणि भीमा नदीला त्या ठिकाणी धरण बांधायचा निर्णय आदरणीय चव्हाण साहेबांनी घेतला. वारकऱ्यांनी विरोध केला. वारकऱ्यांनी सांगितले की आमची तुम्ही चंद्रभागा का अडवताय, आमची चंद्रभागा अडवायची नाही. आणि मग वारकऱ्यांनी सांगितले की ज्या दिवशी भूमिपूजन आहे त्या दिवशी आम्ही तिथे येणार आणि चव्हाण साहेब बोलायला उठले की फक्त टाळ वाजवणार. त्यावेळी काय एवढा पोलीस बंदोबस्त आणि एवढे काही भानगड नव्हती. भाषणं झाली त्या ठिकाणी, जलसंपदा मंत्र्याचं भाषण झालं आणि चव्हाण साहेबांचं नाव त्या ठिकाणी जाहीर केलं. चव्हाण साहेब उठले, डायस असा पुढं होता, पब्लिक पुढं होतं, मागच्या बाजूला तोंड केलं आणि नमस्कार केला. लोकांना काय कळणार. आणि त्यांनी सांगितलं, विठ्ठला मी आज गुन्हा करतोय, तुझ्या पायापासून वाहणारी शेकडो वर्ष वाहणारी चंद्रभागा मी अडवतोय. या महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला वारकरी खांद्यावर पडशी टाकून तुझं दर्शन घेण्यासाठी पंढरीला येतो आणि इथं आज मी गुन्हा करतोय. हे पाणी अडवल्यानंतर त्याच्या शिवारात पाणी गेल्यानंतर त्याच्या जोंधळामध्ये तुझं रूप पाहता यावं यासाठी मी त्या ठिकाणी चंद्रभागा अडवतो. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये 27 कारखाने आहेत, सगळ्या जिल्ह्याची ओळख बदलली गेली. आपल्या कारखान्यावर आल्यानंतर सुद्धा चव्हाण साहेबांनी लिहिलं, 2 लाख टन ऊसाचे गैर पूर्ण ज्या दिवशी पूर्ण झाले त्या या कारखान्याच्या इतिहासातील महत्त्वाच्या क्षणी कारखान्यास योगायोगाने भेट देऊ शकलो याचा मला आनंद आहे. कारखान्याचे संस्थापक मालक कोण? चव्हाण साहेब. आणि ते म्हणतात योगायोगाने मी आलो म्हणतात. किती दूरदृष्टी मोठी असेल. आणि त्यांनी पुढे लिहिलं, श्री PD Patil व त्यांचे सहकारी संचालक यांचे मनापासून अभिनंदन. सहकारी कारखानदारातील तज्ज्ञांच्या मते ही कार्यपूर्ती उज्ज्वल भवितव्याचे द्योतक आहे. चिकाटीने, संयमाने व जाणतेपणाने विस्तार योजनेचे पाठपुरावा करणे आवश्यक आहे. मार्गात अडचणी आहेत, पण अडचणी केव्हा नसतात. माझा विश्वास आहे की श्री PD Patil व त्यांचे सर्व सहकारी या अडचणीवर मात करतील. या यशस्वी मार्गक्रमाने मला मनस्वी आनंद झाला आहे. पुढच्या वाटचालीस संपूर्ण शुभेच्छा. यशवंतराव चव्हाण, 8 मे 76. आणि आज आपण क्रीडा मंत्री म्हणून काम पाहिलं, पवार साहेबांच्या जवळ येऊन त्यांनी काम पाहिलं. पुन्हा पीडी साहेब 95 साली आपण सर्वांना संधी दिली आणि 99 पासून मला संधी देतात. मला त्यातनं मायनस करा, पण ही मोठी माणसं आहेत आणि ह्या चव्हाण साहेबांचा विचार करणारे माणसं आहेत. जरूर तुम्हाला इलेक्शनला, निवडणुकीला उभं राहायचा अधिकार जरूर आहे, परंतु आज काय चाललंय, कोणत्या प्रवृत्ती आपण मतदारसंघात आणतात याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. खाजगी कारखानदारी काय लोकांनी काढली. आता काय होतंय, शेतकऱ्याला आम्ही सांगायला गेलो की त्याला काय विश्वास बसत नाही, तो म्हणतो आम्हाला बाकी काय माहित नाही, माझा ऊस तुम्हाला सांगा. पण 52ला, 57ला, 62ला आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब उभे. देशावर संकट आल्यानंतर संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेब दिल्लीला गेले, पोटनिवडणुकीत आदरणीय पी डी पाटील साहेब. 67 साली आबासाहेब पार्लेकर यांनी त्या ठिकाणी काम पाहिलं. 67 ते 72, 72ला देश स्वातंत्र्य सैनिक बाबुराव कोतवाल साहेब आपल्या बरोबर नाही. आणि मग त्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली. ठीक आहे, शेवटी शासनाची पैसा आहे, शासनाची रक्कम त्या ठिकाणी दिली पाहिजे. आम्ही कुणी महाविकास आघाडीनं याला विरोध कधी केला नाही. तुम्ही बघा, कुणाचं वक्तव्य असं नाही की आमचा विरोध आहे, असा विरोध वक्तव्य नाही. यानेच भाषण घ्यायला सुरुवात केली, सांगितलं की हे जर सत्तेवर आले तर हे बंद करतील. आपण बघा, संजय गांधी स्वावलंबन योजना आहे, जवाहरवीर योजना आहे, योजना चालू आहेत ना, योजना काय बंद झालेल्या नाहीत, या योजना चालू आहेत. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये ही योजना आम्ही बंदच करणार नाही. पण याने टीका सुरू केली. परवा आपण बघितलं असेल तर त्यामध्ये आपला एक जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आणि तो जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना त्यामध्ये त्याला नाव दिले महाराष्ट्रनामा. त्याची सुरुवात अशी आहे, बांधिलकी संविधानाप्रती आमची बांधणार. तर महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमाह 3000 रुपये देणार. यांच्यात काय होतं, फक्त लाडकी बहीण, लाडकी आत्या, मावशी, काकी काय कोण नव्हती त्या ठिकाणी, आजी नव्हती. आपण त्या ठिकाणी महिलांना 3000 रुपये देणार अशा एक प्रकारची घोषणा करण्यात आली आहे. महिलांना बस प्रवास हा मोफत राहणार आहे. स्वयंपाकाचे 6 गॅस सिलेंडर वर्षामध्ये प्रत्येकी 500 रुपयामध्ये उपलब्ध करून देणार. त्याचप्रमाणे आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. पूर्वी असं होतं की एक देवीची लस दिली जायची आणि ती देवीची लस त्या ठिकाणी दिल्यानंतर त्या देवीच्या रोगाचं उच्चाटन झालं. पोलिओची लस दिली, त्यातून त्याचं उच्चाटन झालं. आणि मग महिलांच्या मध्ये होणारा जो कॅन्सर आहे त्याचं उच्चाटन व्हावं यासाठी 9 ते 16 वयोगटातील सर्व मुलींना कॅन्सर प्रतिबंधक लस ही मोफत देणार अशी घोषणा केली आहे. बचत गट सक्षमीकरणासाठी स्वतंत्र विभाग काढणार. आज काय होतं की महिला बाल विभाग तो विभाग आहे. त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या मुलीच्या नावे काही रक्कम ठेवून 18 वर्ष पूर्ण झालं तर त्याला ती रक्कम देणार. शेतकऱ्यांसाठी काय करणार की महात्मा ज्योतिबा फुले योजना ही उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर केली, त्याची अंमलबजावणी सुरू केली. तुम्ही सर्वांनी मला संधी 19 साली पुन्हा दिली. माझ्यावर आदरणीय पवार साहेबांनी सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली आणि माझ्याकडेच हा विभाग होता. 50,000चं अनुदान आपण दिलं, पण काही अनुदान त्या ठिकाणी राहिलं. काही अनुदान त्या ठिकाणी राहिल्यानंतर त्यामध्ये मग त्यासाठी काही रकमेची तरतूद आपण केली. पण उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षामध्ये गद्दारी झाली, ते सर्व गुवाहाटी मार्गे, गोवा मार्गे मुंबईला आले आणि मग असं घडलं की ती रक्कम त्यांनी त्यांचे आमदार खुश करण्यासाठी तिकडे वापरली, त्यांना कामं, विकास कामं दिली. विकास कामं झाली पाहिजेत, नाही असं नाही, पण समतोल सुद्धा राहिला पाहिजे. आणि म्हणून शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्ज माफ करण्याची घोषणा करत असताना त्यात जो नियमित कर्ज फेड करेल त्याला 50,000 रुपये प्रोत्साहनपर सूट देण्याचे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या जाचक अटी काढण्याची भूमिका त्या ठिकाणी घेणार आहे. त्याच पद्धतीनं राज्य सरकारच्या 2.5 लाख जागा आहेत, त्या भरण्याची प्रक्रिया सुद्धा त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. अनेक मुलं मुली MPSC या परीक्षेला बसतात, निकाल लागला, सॉरी, परीक्षा दिली म्हणजे वर्ष वर्ष दीड दीड वर्ष निकाल लागत नाही करणार. आता मध्यंतरी काही लोक म्हणले की हा अधिकार केंद्राचा, जरूर अधिकार केंद्राचा आहे, पण 30-30, 35-35, 40 वर्ष जर तुम्ही जनगणना करणार नसाल तर आम्हालाही अधिकार असताय ना राज्यामध्ये आमच्या कोणत्या जातीचे किती लोक राहतात. आणि त्यासाठी सुद्धा ही एक भूमिका की महाराष्ट्रामध्ये जातीय जनगणना करणार अशा प्रकारचं एक आश्वासन आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. अनुसूचित जाती आदिवासी विभागाच्या हक्काचे बजेट निर्धारित काळामध्ये खर्च होण्यासाठी प्रयत्न करणार.